आता सविस्तर बातम्या. पैठण शहरात गट नंबर 127/2 ही जमीन दिनांक 14 जुलै 2023 रोजी खरेदी करण्यात आली. भुमरे यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे 2 FL2 wine शॉपचे लायसन खरेदी केले. त्याची शासकीय हस्तांतरण नाव बदलणे चलन 2 कोटी आहे. त्यात त्या ठिकाणची जागा किंमत वेगळी असे असून एकूण खरेदीचा खर्च हा 5 कोटीपेक्षा जास्त जातो. यामध्ये प्रश्न असा आहे की उत्पन्न कमी असताना त्यांनी पैसे कुठून आणले, कशा पद्धतीने आणले याची सखोल चौकशी होऊन भुमरे दाम्पत्यावर मनी लॉन्ड्रिंगचा अपराध नोंदवायला पाहिजे, असा गंभीर आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे.
मी मंत्री तथा नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनी जे गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मद्यपरवाने मोठ्या प्रमाणात खरेदी केलेले आहेत, त्याबाबत आता सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की भुमरे यांनी अनेक मद्यपरवाने वाईन शॉप्स खरेदी केलेले आहे, परंतु आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना करता येतात की नाही येत या बाबत की संदीपान भुमरे हे 2019ला विधानसभा जिंकल्यानंतर Maharashtra राज्याचे रोजगार हमी मंत्री होते, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर ते जून 2024 पर्यंत मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये खाजगीमधल्या माहितीप्रमाणे त्यांनी 12 ते 14 वाईन शॉप्स या ठिकाणी Maharashtra मध्ये खरेदी केलेले. परंतु आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, आता मी Maharashtra तील सर्व राज्य उत्पादन शुल्क चे SP अधीक्षकांना माहिती अधिकारामध्ये पत्रसुद्धा लिहिलेले आहे की भुमरे कुटुंबियामध्ये मग ते संदीपान भुमरे असतील, त्यांच्या पत्नी पुष्पाताई भुमरे असतील, विलास भुमरे असतील, शिवराज भुमरे असतील, वर्षा भुमरे असतील, यांच्या नावाने Maharashtra मध्ये खरोखर किती वाईन शॉप आहे याची सुद्धा माहिती आपण मागवलेली आहे. परंतु व्यक्तींचे त्यापैकी त्यांच्या सुनबाईच्या नावावरती वाळूज या ठिकाणी एक वाईन शॉप आहे, पुणे या ठिकाणी एक वाईन शॉप आहे आणि जळगाव या ठिकाणी एक वाईन शॉप आहे. आणि स्वतः भुमरे साहेब यांच्या पत्नी यांच्या नावे 2 वाईन शॉपची खरेदी या ठिकाणी केलेली आहे. याचे लायसन्स नंबर या आपल्या तक्रारीमध्ये आहेत.
14 वाईन शॉप खरेदीचा प्रकार त्यांनी केलेला आहे, परंतु आपल्याकडे आज रोजी 5 वाईन शॉपची या ठिकाणी माहिती आपल्यापर्यंत असतो. मग तो Maharashtra चा मंत्री असो वा केंद्राचा मंत्री असो, त्यासाठी एक भारत सरकारची गृह मंत्रालयाची एक आचारसंहिता आहे आणि या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की भारतामधील कुठल्याही मंत्रिपदावर जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला भारत सरकार गृह मंत्रालयाची जे कोड ऑफ कंडक्ट आहे यामध्ये पॉईंट नंबर 2 टी मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जो मंत्री असेल त्या मंत्र्याला भारत सरकारचा कुठलाही गुत्ता, गुत्ता म्हणजे कुठलाही लायसन्स खरेदी करण्याचा अधिकार नाही आहे किंवा त्या लायसन्सच्या बाबतीमध्ये शिफारस करण्याचा शासकीय चलनाची किंमत 1 कोटी रुपये आहे आणि शासकीय किंमत फक्त लायसन्स नावावर करायची 1 कोटी रुपये असून स्थलांतरित करायची किंमत त्या त्या शहराच्या हिशोबामध्ये 5 पटीमध्ये आहे. ती जर किंमत धरली तर ती किंमत सुद्धा 50 लक्ष रुपये होते.